शिवजयंतीच्या निमित्तानं दिनांक एकोणीस रोजी झुंजार फाउंडेशनच्या वतीनं छत्रपती महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शिवपूजन, मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर, शिवचरित्र व्याख्यान, बॉडी बिल्डिंग स्पर्धा यांचा समावेश होता. अत्यंत रोमहर्षक झालेल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेत यवतमाळ येथील मोहम्मद शहजाद झुंजार श्री दोन हजार चोवीसचा विजेता ठरलाय. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन शेतकरी नेते नानाजी खांदवे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर प्रथम गर्जा महाराष्ट्र माझा गीत व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पुरुष व महिलांच्या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके, पोलीस निरीक्षक सुनील होड यांच्या हस्ते मॅरेथॉन स्पर्धेला भगवा ध्वज दाखवण्यात आला. या स्पर्धेमध्ये तीनशे अकरा मुलं, एकशे आठ मुलींनी सहभाग नोंदवला. यावेळी नर्सरी व प्राथमिक शाळेच्या चिमुकल्या मुलींनी मॅरेथॉनमध्ये धावून उपस्थितांची मनं जिंकली. त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. पाच किलोमीटर पुरुष मॅरेथॉनमध्ये प्रथम आवेश यवतमाळ, द्वितीय कुणाल चौधरी, तृतीय अनिल बघेल, चतुर्थ संकेत मुनगले मांगलादेवी, पाचवा अजय टेकाम कळंब. तर तीन किलोमीटर मुलींच्या स्पर्धेत प्रथम प्रार्थना इंगोले यवतमाळ, द्वितीय उज्ज्वला चामटकर, तृतीय गायत्री भारती यवतमाळ, चतुर्थ हर्षदा गडदे कोपरा जानकर, पाचवा पाचवा शालिनी गायकवाड यांनी क्रमांक मिळवलेत. रक्तदान शिबिरामध्ये एकशे एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. दरम्यान दुपारी शिवव्याख्याते निलेश सोनटके यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून शिवचरित्र उपस्थितांसमोर सादर केलं. सायंकाळी झुंजार फाउंडेशनद्वारा बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या माध्यमातून बॉडी बिल्डिंग शरीर सौष्ठव स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये साठ किलोच्या आतील व साठ किलो वरील वजन गटात या स्पर्धा झाल्या. यामध्ये साठ किलो आतील वजन गटात प्रथम राजेश क्षीरसागर यवतमाळ, द्वितीय सय्यद अफसर पुसद, तृतीय आसिफ मिस्त्री दिग्रस व साठ किलोवरील वजन गटात प्रथम मोहम्मद शहजाद मोहम्मद रफीक, द्वितीय मोहम्मद आवेज, तृतीय मोहम्मद राजा अब्दुल रहीम यांनी क्रमांक पटकावले. बेस्ट पोजर म्हणून मोहम्मद आवेज तर बेस्ट इम्प्रुव्हमेंट अवॉर्ड राजेश क्षीरसागर यांना मिळाला. या वर्षीचा चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झुंजार श्री दोन हजार चोवीस अवॉर्ड मोहम्मद शहजाद याला मिळाला आहे. स्पर्धेसाठी असोसिएशनचे अविनाश लोखंडे, वैभव फुके, सतीश गिरी यांनी गुण पर्यवेक्षक म्हणून काम पाहिलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अक्षय राऊत, संचालन हर्षदा निवल यांनी तर आभार अतुल राऊत यांनी मानलेत. छत्रपती महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी झुंजार फाउंडेशनचे कृष्णा ठाकरे, राजेश काटेकर, अंकुश सोयाम, प्रवीण मदनकर, निखिल गाडगे, चंदू परचाके, शिवम इंगोले, वैभव जयपूरकर, विक्रम कोंबे, प्रज्वल राऊत, सागर मस्कर, प्रदीप नांदुरकर, स्वप्नील वानखडे, स्वप्नील लांडगे, शुभम आसकर, विलास चांदेकर, गजानन कुंडेकर, शुभम सारोकर, हितेश दुधनकर, सचिन बेलसरे, वैभव सुटे, संगपाल डोपे, मनीष राऊत, अभिलाष शेळके, अक्षय बोदडे, शाहरुख खान, राहुल गोडे आदींनी परिश्रम घेतले. महोत्सव भव्य स्वरूपात साजरा करण्यासाठी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील गणमान्य व्यक्तींनी सहकार्य केलं. या कार्यक्रमांना तालुक्यातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद आदिब. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.